विठ्ठल.
गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
संपता संपता महाराष्ट्रात भयंकर उलथापालथीचा भीतीदायक काळ सुरू झाला. खिलजी वंशाचा आक्रमक शासक अलाउद्दीन खिलजी यांनी यादवांच्या देवगिरीवर हल्ला चढवला. आणि शहाजी राजेंच्या पत्नी होत्या वीरमाता जिजाबाई. जेव्हा भारतभूमी आक्रंदत होती, मागत होती एका वीर पुत्राचे दान, मा जिजाऊंच्या पोटी जन्मला एक पुत्र महान, ज्याचं लाडाचं नाव होतं शिवबा, ज्यांना आपण सगळे ओळखतो छत्रपती शिवाजी महाराज या नावाने.